सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत भोपळ्याच्या घाऱ्या. म्हणजे आमच्या इथं घाऱ्या म्हणतात, काही काही ठिकाणी घारगे सुद्धा बोलतात. तर आपण बनवणार आहोत भोपळ्याच्या घाऱ्या, पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत आणि एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि सगळ्यांना आवडणारी सुद्धा आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला.
आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि साल व्यवस्थित काढून घ्यायची पातळ अशी, कारण आपण या सालीचीही एक रेसिपी बनवणार आहोत, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेलच. तर अशा प्रकारे आपण ही साली सगळ्या काढून घेऊया. तर इथे आपला भोपळा खिसून झालेला आहे. हे 3 वाटी एवढा भोपळा आहे आणि 1 वाटी मी गूळ खिसून घेतलेला आहे, चिरून घेतला आहे बारीक. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्तही गूळ घेऊ शकता. तर ही आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता सुरुवात करूया पुढच्या रेसिपीला. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपल्याला टाकायचा आहे हे आपला खिसलेला भोपळा. आणि त्याच्यातच टाकून घ्यायचा आहे गूळ. आणि आता गुळाला पाणी सुटेल, त्या पाण्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी सुटत चाललेलं आहे. आता आपण ठेवूया झाकण आणि शिजवून देऊया. तर हे गुळाच्या पाण्यामध्येच आपलं भोपळा जवळजवळ शिजत आलेला आहे. अजून थोडंसं पाणी आटून देऊया. तर इथे आपला भोपळा शिजलेला आहे. आता आपण करूया गॅस बंद, पुढची प्रोसेस बघूया. तर इथे आपण हा आपला भोपळा काढून घेऊया ताटात आणि थोडंसं थंड होऊन देऊया. थोडंसं थंड झालं की आपण याच्यात टाकणार आहोत गव्हाचं पीठ. याच्यात टाकूया चिमूटभर मीठ आणि हे आहे जायफळ आणि वेलचीची पूड.
मिक्स करून घेऊया. याच्यात टाकूया आपण गव्हाचं पीठ. तर गव्हाचा पिठाचा अंदाज म्हणजे या मिश्रणामध्ये जेवढं मिक्स होईल, जेवढं मावेल तेवढं टाकायचं. आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं मस्तपैकी. म्हणजे थोडं थोडं पीठ टाकून मळून घ्यायचं. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो किंवा पुऱ्यांसाठी पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ह्याला भिजत ठेवलं तर एकदम उत्तम छान अशी पुऱ्या येतील, पण भिजत ठेवा, तासभर तरी भिजत घाला. तर इथं थोडंसं तेल लावून घेते आणि हा मोठा गोळा घेतलेला आहे मी. तर हे जे टेक्स्चर येतं ना, तर हे मेन घाऱ्या खूप छान लागतात. तर काही जण डायरेक्ट शिजवतात आणि एकदम त्याची बारीक पेस्ट करून टाकतात किंवा चाळणीने गाळून घेतात, तर त्याच्यात ती मजा नाही आहे जी अशा टेक्स्चरमध्ये आहे. हे खूप छान लागतात. तर तुम्हाला वाटीच्या साहाय्याने असा गोल गोल मस्त आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, एक साईजच्या मस्त मस्त अशा पुऱ्या. किंवा तुम्ही अशी सिंगल पण पुरी लाटू शकता किंवा वाटीने सुद्धा एका वेळेस 4-5 पुऱ्या काढून घेऊ शकता. पुरी पातळ भात झाली. असंही करू शकता किंवा मी दाखवलं तसं तुम्ही वाटीने एका वेळेस 4-5 सुद्धा काढून घेऊ शकता. टाकायची थोडीशी खसखस. तर ही तुम्ही खसखस डायरेक्ट पीठ मळताना सुद्धा टाकू शकता त्याच्यात आणि पीठ मळून घ्यायचं किंवा असं वरून सुद्धा टाकून करू शकता. तर मी सगळ्यातच नाही टाकणार आहे खसखस, फक्त एकाच लाटीमध्ये टाकून ट्राय करणार आहे.
तुम्ही असंही करू शकता किंवा डायरेक्ट पीठ मळताना पिठातसुद्धा टाकू शकता. आता ह्याचे करून घ्यायचे आपल्याला. तर हे खसखससुद्धा ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. मी सगळ्यात नाही टाकलेलं आहे, एकाच लाटीमध्ये फक्त टाकलेलं आहे, जस्ट ट्राय म्हणून. किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा पीठ मळताना त्याच्यात टाकू शकता. तर आपलं तेल तापलेलं आहे, आपण टाकूया पुरी. पुरी बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. असा ब्राऊन कलर येतो पण आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया.
तर आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार आहेत. तर ही मी पारंपरिक पद्धतीने केलेली आहे खिसून. काही काही जण हे कुकरमध्ये शिजवून सुद्धा करतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तुमची मतं मला नक्कीच वाचायला आवडतील. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you so much for watching.